नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर 100 रुपये गुंतवून 2 लाख रुपये मिळवा, ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकारच्या या तीन महत्त्वाच्या योजना, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकारच्या तीन योजना महत्त्वाच्या कोणकोणत्या आहेत ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, 100 रुपये गुंतवून 2 लाख रुपये मिळवा, ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकारच्या या तीन योजना. पहा, Post Office saving scheme. भारतीय टपाल विभागातर्फे अनेक सेव्हिंग योजना ऑफर केल्या जातात, ज्या तुम्हाला पैसे वाचवण्याची संधी मिळतात. गरजेच्या वेळी या योजना उपयुक्त ठरू शकतात. या योजनांमध्ये पोस्ट ऑफिसद्वारे सुरू केलेल्या विविध लहान बचत योजनांचा समावेश आहे. अशीच एक योजना जनसुरक्षा योजना आहे, ज्यामध्ये तीन अतिरिक्त योजनेंचा समावेश आहे. बघा, पहिलं आहे PM Jeevan Jyoti योजना, दुसरं आहे PM विमा सुरक्षा योजना आणि तिसरं आहे अटल पेन्शन योजना. या योजनांचे फायदे काय आहेत आणि त्या किती आणि कसा लाभ देतात याबद्दल संपूर्ण अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. बघा, पहिलं आहे प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना. बघा, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 9 मे 2015 रोजी कोलकाता येथे सुरू केलेली सरकारी योजना. हा एक जीवन विमा योजना म्हणजे लाईफ इन्शुरन्स स्कीम आहे, जो मूळतः अर्थमंत्री अरुण जेटली यांनी त्यांच्या 2015च्या बजेटमध्ये सादर केला होता. ही योजना भारतीय आयुर्विमा महामंडळांमार्फत चालवली जाते. बघा, पुढे कशा पद्धतीने माहिती दिलेला आहे. लॉन्चिंगची तारीख आहे, लॉन्चिंगची तारीख 9 मे 2015. कुणी सुरुवात केली तर भारत सरकारने केलेला आहे. सरकारी मंत्रालय अर्थ मंत्रालयाने आणि अधिकृत वेबसाईट तुम्ही पाहू शकता. ही योजना केवळ 436 रुपयाच्या गुंतवणुकीसह 2 लाख रुपयांचा लाभ देते, ज्याचा उद्देश देशातील वंचित घटकांना विमा संरक्षण देणे आहे. 2015मध्ये भारत सरकारने सुरू केलेल्या प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेने गेल्या 7 वर्षापासून सातत्यपूर्ण प्रीमियम दर कायम ठेवला आहे, परंतु प्रीमियमची रक्कम आता 436 रुपये करण्यात आली आहे. बघा, पुढचं आहे जीवन ज्योती विमा अर्ज लिंक कशा पद्धतीने करायचा आहे. बघा, दिले जाणारे लाभ काय काय आहेत बघा. ही एक प्रकारची मुदत विमा योजना आहे, जिथे गुंतवणूकदाराच्या कुटुंबातील सदस्यांना त्यांच्या मृत्यूनंतर आर्थिक मदत मिळते. आर्थिक मदतीची रक्कम ही 2 लाख रुपये आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी वर्षाला फक्त आणि फक्त 436 रुपये भरावे लागतील, जे दरमहा 36.3 रुपयांच्या समतुल्य आहे. 18 ते 50 वर्ष वयोगटातील व्यक्ती या योजनेसाठी पात्र आहेत. बघा, अटल पेन्शन योजना, पुढची योजना जी आहे अटल पेन्शन योजना. अटल पेन्शन योजनेद्वारे तुम्ही वयाच्या 60व्या वर्षी पोहोचल्यानंतर तुम्हाला पूर्वनिर्धारित पेन्शनची रक्कम मिळू शकते. या योजनेत केलेल्या गुंतवणुकीनुसार पेन्शनची रक्कम 1000 ते 5000च्या दरम्यान बदलते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी किमान किमान 20 वर्षाचा गुंतवणूक कालावधी आवश्यक आहे. बघा, या योजनेचं नाव आहे अटल पेन्शन योजना. लाभार्थी आहेत याचे प्रत्येक देशातील नागरिक. योजना कॅटेगरी आहे केंद्र सरकारची ही योजना आहे. अर्ज प्रक्रिया आपल्याला ऑफलाईन देखील करता येणार आहे. अधिकृत संकेतस्थळ तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. बघा, 5000 रुपये पेन्शनसाठी या ठिकाणी किती गुंतवणूक करावी? जर एखाद्या व्यक्तीचे अटल पेन्शन योजनेत 18व्या वर्षी गुंतवणूक करण्यास सुरुवात केली तर त्यांना दररोज फक्त 7 रुपये जमा करावे लागतील. दुसऱ्या शब्दात 18व्या वर्षापासून दरमहा रुपये 210 जमा केल्याने 60 वर्षाचे झाल्यावर त्यांना रुपये 5000चे मासिक पेन्शन मिळेल. रुपये 1000 पेन्शन मिळवण्यासाठी प्रत्येक महिन्याला फक्त रुपये 42ची गुंतवणूक करावी लागेल. बघा, अटल पेन्शन योजना अर्ज कशा पद्धतीने करावा लागणार आहे? या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे बँक खाते तसेच मोबाईल नंबर असणे आवश्यक आहे. अटल पेन्शन योजनेत नाव नोंदणी करण्यासाठी तुम्ही कोणत्याही बँकेला भेट देऊ शकता. सध्या गुंतवणूक योजनेत देशभरातील 5 कोटीहून अधिक लोक हे सहभागी होत आहेत. बघा, 18 ते 40 वयोगटातील जे व्यक्ती आहेत ते व्यक्ती या योजनेत सहभागी होण्यास पात्र आहेत. वयाची 60 वर्ष पूर्ण झाल्यावर गुंतवणूकदारांना एक निश्चित मासिक पेमेंट मिळेल, जे पेन्शन म्हणून ओळखले जाते. विशेष म्हणजे ही योजना सरकारी असल्याने यात कोणताच धोका नाही. बघा, अशा पद्धतीने अटल पेन्शन योजनेसाठी आपल्याला अर्ज करता येणार आहे. त्यानंतर आहे पुढचं आहे पंतप्रधान सुरक्षा विमा योजना. बघा, ही योजना गरीब आर्थिक परिस्थिती असलेल्या लोकांसाठी चांगला पर्याय आहे. ही योजना 2015मध्ये सुरू करण्यात आली होती आणि अपघात झाल्यास 2 लाख रुपयापर्यंतचे विमा संरक्षण देते. या योजनेचे नाव आहे आत्ताच पाहिल्याप्रमाणे प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना. लाभार्थी भारताचे नागरिक. विमा संरक्षण जे आहे ते 2 लाख रुपये आहे. अर्ज प्रक्रिया ही दोन्ही पद्धतीने आहे, ऑनलाईन आणि ऑफलाईन. अधिकृत संकेतस्थळ तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या प्लॅनमध्ये नाव नोंदणी करण्यासाठी वार्षिक शुल्क फक्त 20 रुपये आहे. जे आर्थिकदृष्ट्या वंचित आहेत त्यांच्यासाठी हे विशेषतः फायदेशीर आहे. विमाधारक व्यक्तींचा अपघाती मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबाला 2 लाख रुपयाचा विमा पेआउट मिळेल.
विमाधारक व्यक्ती अपघातामुळे अपंग झाल्यास त्यांना या योजनेच्या नियमानुसार 1 लाख रुपयांचा लाभ मिळेल. या योजनेसाठी पात्रता 18 ते 70 वर्ष वयोगटातील व्यक्तींसाठी खुली आहे. 70 वर्ष पूर्ण झाल्यानंतर लाभ दिला जाणार आहे. बघा, 20 वर्ष म्हणजे 20 रुपये वार्षिक प्रीमियम. 2015मध्ये आपल्या भारत सरकारने सुरू केलेली ही प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना अपघात झाल्यास 2 लाखापर्यंतचे विमा संरक्षण देते. 1 जून 2022पर्यंत वार्षिक प्रीमियम पूर्वीच्या रुपये 12वरून वाढवून रुपये 20 करण्यात आला आहे. ही योजना कमी उत्पन्न असलेल्या भारतातील अफाट लोकसंख्येला सुरक्षा देण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. 18 ते 70 वयोगटातील जे व्यक्ती आहेत त्या व्यक्ती या योजनेसाठी पात्र आहेत. एकदा एखादी व्यक्ती 70 वर्षाची झाली की त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. सहभागी होण्यासाठी अर्जदाराकडे बँक खाते असणे आवश्यक आहे. लिंक केलेल्या बँक खात्यातून प्रीमियम पेमेंट आपोआप कापले जातील. पुरेशी शिल्लक राखण्यात अयशस्वी झाल्यास पॉलिसी रद्द होईल. या व्यतिरिक्त लिंक केलेले बँक खाते बंद केल्याने पॉलिसी लॅप्स होईल. एखाद्या व्यक्तीचे अनेक बँक खाते बंद केल्याने पॉलिसी लॅप्स होईल. या ठिकाणी एखाद्या व्यक्तींची अनेक बँक खाती असल्यास फक्त एक खाते या योजनेशी जोडले जाऊ शकते. बघा, अर्ज कसा करायचा? तुमचे खाते असलेल्या बँकेच्या कोणत्याही शाखेत तुम्ही PMSBYसाठी अर्ज करू शकता. प्रीमियम भरण्यासाठी तुम्ही बँकेच्या फॉर्मवर तसे लिहून देणे आवश्यक आहे की तुमच्या खात्यातून प्रीमियमची रक्कम आपोआप कापली जाईल. बँक प्रतिनिधी देखील घरोघरी जाऊन सेवाद्वारे PMSBY फायदे देत आहेत. तुम्ही मदतीसाठी विमा एजंटशी देखील संपर्क साधू शकता. सरकारी आणि खाजगी दोनही विमा कंपन्या ही योजना विक्रीसाठी देतात. बघा, एकूणच अशा पद्धतीने आत्ताच पाहिल्याप्रमाणे प्रधानमंत्री जीवन जीवन विमा योजना, जीवन ज्योती विमा योजना म्हणजे 100 रुपये गुंतवून 2 लाख रुपये मिळवा. ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकारच्या या तीन महत्त्वाच्या योजना आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.